जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून.
गडचिरोली देशातील सर्वाधिक हरित जिल्हा बनविण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा संकल्प. 1 कोटी वृक्ष लागवड मोहिमेचा शुभारंभ. कोट्याधीश वृक्षसंख्येचा मान मिळवणारा गडचिरोली हा देशातील पहिला जिल्हा ठरणार, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी काल मंगळवारी कृषी महाविद्यालयामध्ये झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. राज्याधिक वनाच्छादित अशा गडचिरोली जिल्ह्याची ओळख महाराष्ट्राचे फुफ्फुस म्हणून आहेच, परंतु हा जिल्हा देशातील सर्वात हरित व वनाच्छादित जिल्हा बनवण्याचा संकल्प राज्याचे मुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे मंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, वन विभागाचे अप्पर मुख्य सचिव तथा जिल्ह्याचे पालक सचिव मिलिंद म्हैसकर, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अप्पर मुख्य सचिव मनीषा महेशकर, आमदार धर्मराव बाबा आत्राम, आमदार मिलिंदजी नरोटे, आमदार रामदासजी मसराम, जिल्हाधिकारी अविशांत पांडा उपस्थित होते.